संत तुकाराम महाराज अभंग. पंढरीचा राणा माझा सांगाती. निरूपण मेघा देशमुख चव्हाण. पंढरीचा राणा माझा सांगाती हा अभंग संत तुकारामांच्या गाथेमध्ये सापडतो. या अभंगात पंढरपूरचा विठ्ठल हा भक्ताचा सखा, सोबती, मार्गदर्शक म्हणून चित्रित केला आहे. संत तुकारामांनी विठ्ठलाला आपल्या जीवनाचा आधार मानले, त्याच्याशी एक आत्मिक नाते जोडले. हा अभंग त्यांच्या वैयक्तिक अनुभवांचा, भक्तीच्या पराकाष्ठेचा परिणाम आहे. पंढरीचा राणा माझा सांगाती, सुख दुःखासी तोची भेटी, नाम घेता जवळी वसे, तुका म्हणे सखा माझा ऋषिकेशी. इथे संत तुकाराम विठ्ठलाला आपला सखा, जीवनातील सर्व सुखदुःखांचा सोबती म्हणून संबोधतात. इथे संत तुकारामांनी विठ्ठलाला माझा सांगाती म्हणून संबोधले आहे. सांगाती हा शब्द मराठी सोबती किंवा सखा असा अर्थ व्यक्त करतो. हे संबोधन विठ्ठल आणि भक्त यांच्यातील अंतर मिटवते, एक आत्मिक नाते प्रस्थापित करते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा संबंध ईश्वर आणि जीव यांच्यातील भेद नाहीसा करतो. संत तुकारामांना विठ्ठल हा केवळ परमेश्वर नसून त्यांच्याजवळचा मित्र वाटतो, जो त्यांच्या जीवनातील प्रत्येक क्षणी त्यांच्या सोबत असतो. विठ्ठल हा केवळ परमेश्वर नाही, तर तो एक सखा आहे, जो तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षणी तुमच्या सोबत असतो. संत तुकारामांच्या दृष्टीने विठ्ठल हे फक्त मंदिरातील मूर्ती किंवा धार्मिक विधींचे प्रतीक नाही, तर ते एक जिवंत अनुभव आहे, एक प्रेमाचा प्रवाह आहे, जो तुमच्या हृदयात सतत वाहत असतो. विठ्ठल म्हणजे ती चेतना जी तुम्हाला तुमच्या अंतरंगाशी जोडते, तुमच्या जीवनाला अर्थपूर्ण बनवते. संत तुकाराम म्हणतात की विठ्ठलाच्या भक्तीमध्ये एक अनोखे स्वातंत्र्य आहे. ही भक्ती बंधन नाही, तर मुक्ती आहे. जेव्हा तुम्ही विठ्ठलाला तुमचा मित्र मानता तेव्हा तेव्हा तुमच्यातील सर्व भेदभाव वितळून जातात. तुम्ही आणि विठ्ठल यांच्यामधील अंतर नाहीसे होते. हा मित्रत्वाचा संबंध आहे, जिथे तुम्ही तुमच्या सुख दुःख, आनंद, वेदना सर्व काही मोकळेपणाने त्याच्यासमोर ठेवू शकता. विठ्ठल तुम्हाला कधीच दोष देत नाही, कधीच तुमच्यावर नियम लादत नाही. तो फक्त तुम्हाला प्रेमाने स्वीकारतो, जसे तुम्ही आहात तसे. विठ्ठलाच्या या मित्रत्वात एक गहन सत्य दडले आहे.
संत तुकाराम यांच्या मते खरा मित्र तोच आहे जो तुम्हाला तुमच्या खऱ्या स्वरूपाची आठवण करून देतो. विठ्ठल तुम्हाला सांगतो की तुम्हीही या विश्वाचा एक अविभाज्य भाग आहात. तुमच्या आतही तीच चेतना आहे जी विठ्ठलात आहे. जेव्हा तुम्ही विठ्ठलाच्या भजनात, कीर्तनात, ध्यानात डुंबता तेव्हा तुम्ही स्वतःला शोधत असता. ही शोधाची यात्रा आहे जिथे विठ्ठल तुमचा मार्गदर्शक बनतो, पण तो तुम्हाला कधीच बळजबरीने नेत नाही. तो फक्त तुमच्या हातात हात घेऊन चालतो, तुमच्या प्रत्येक पावलावर तुम्हाला आधार देतो. संत तुकाराम यांनी विठ्ठलाच्या भक्तीला एक उत्सव मानले आहे. विठ्ठलाच्या नावात, त्याच्या भक्तीत एक आनंद आहे जो तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षणाला साजरे करण्यास शिकवतो. मग तो आनंद तुमच्या हास्यात असो, तुमच्या अश्रूमध्ये असो किंवा तुमच्या शांततेत असो, विठ्ठल तुमच्यासोबत प्रत्येक भावनेत सहभागी होतो. तो तुमचा साक्षी आहे, तुमचा सखा आहे आणि कधीकधी तुमच्या आतला आवाज आहे जो तुम्हाला सत्याकडे घेऊन जातो. विठ्ठल हा केवळ एक देव नाही, तर तो तुमच्या जीवनाचा सहप्रवासी आहे. संत तुकाराम यांच्या शब्दात विठ्ठलाशी नाते जोडणे म्हणजे स्वतःशी नाते जोडणे. जेव्हा तुम्ही विठ्ठलाला तुमचा मित्र मानता तेव्हा तुम्ही स्वतःला मुक्त करता. तुम्ही जीवनाला एका नव्या दृष्टीने पाहता, जिथे प्रत्येक क्षण एक संधी आहे, प्रत्येक अनुभव एक देणगी आहे. विठ्ठल तुम्हाला शिकवतो की प्रेमातच जीवन आहे, प्रेमातच मुक्ती आहे आणि हेच प्रेम तुम्हाला विठ्ठलाच्या जवळ आणते, जिथे तुम्ही आणि तो एकच होता. या संबोधनातून एक महत्त्वाचा आध्यात्मिक संदेश मिळतो. ईश्वर हा दूरवर बसलेला सर्वशक्तिमान नाही, तर तो आपल्या हृदयात, आपल्या जीवनात, आपल्या सुखदुःखात सहभागी आहे. ही भावना भक्ती मार्गातील सख्य भक्तीचे उत्तम उदाहरण आहे, जिथे भक्त ईश्वराला आपला सखा मानतो, त्याच्याशी मैत्रीपूर्ण संवाद साधतो. सुखदुःखासी तोची भेटी, इथे जीवनातील द्वंद्वाचा स्वीकार आणि त्यात ईश्वराची उपस्थिती दर्शवते. संत तुकारामांचे जीवन अनेक संकटांनी भरलेले होते. कुटुंबातील मृत्यू, आर्थिक संकटे, सामाजिक टीका, तरी त्यांनी या सर्व परिस्थितीत विठ्ठलाला आपला आधार मानला. या ओळीतून ते सांगतात की सुख दुःख हे जीवनाचे अविभाज्य भाग आहेत आणि या दोन्ही परिस्थितीत विठ्ठल त्यांच्या सोबत आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही भावना जीवनातील नश्वरतेचा स्वीकार, ईश्वरावर पूर्ण समर्पण दर्शवते.
सुखात असो वा दुःखात, भक्ताला ईश्वराची साथ मिळते आणि ही साथच त्याला संकटावर मात करण्याची शक्ती देते. हा संदेश भक्तांना जीवनातील चढउतारांना सामोरे जाण्यासाठी प्रेरणा देतो. ईश्वरावर विश्वास ठेवण्याचे महत्त्व पटवतो. नाम घेता जवळी असे, इथे नामस्मरणाच्या महत्त्वावर प्रकाश टाकलेला आहे. संत तुकाराम हे वारकरी संप्रदायाचे प्रमुख संत होते. या संप्रदायात हरिनामाचे स्मरण हा भक्तीचा मूळ आधार आहे. या ओळीतून ते सांगतात की विठ्ठलाचे नाव घेतल्याने तो भक्ताच्या जवळ येतो. ही साधी पण गहन आध्यात्मिक संकल्पना आहे. ईश्वराला प्राप्त करण्यासाठी जटिल कर्मकांडाची गरज नाही, फक्त त्याच्या नावाचा जप पुरेसा आहे. नामस्मरण हे भक्तिमार्गातील एक सोपे, सर्वांना उपलब्ध असलेले साधन आहे. संत तुकारामांच्या मते नामातच ईश्वराचे संपूर्ण सामर्थ्य सामावलेले आहे. ते नाम जपताना भक्ताला शुद्धता, एकाग्रता, समर्पणाची आवश्यकता असते आणि त्यातूनच त्याला ईश्वराचा साक्षात्कार होतो. या ओळीतून सर्वसामान्य माणसाला आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग दाखवला आहे. संत तुकारामांच्या मते नामस्मरण म्हणजे फक्त ईश्वराचे नाम जपणे नव्हे, तर स्वतःच्या अंतर्मनात प्रेम, श्रद्धा, समर्पण यांचा सन्नाद निर्माण करणे होय. संत तुकाराम सांगतात की नामामध्ये इतकी ताकद आहे, कारण नाव त्या अनंत शक्तीशी जोडलेले आहे. जेव्हा तुम्ही नाव घेता तेव्हा तुम्ही केवळ शब्द नाही, तर त्या शब्दामागील भावना, ऊर्जा जागृत करता. नामस्मरणाद्वारे मन एकाग्र होते. दैनंदिन जीवनातील ताण, चिंता यापासून आपल्याला मुक्ती मिळते. संत तुकारामांच्या शिकवणीनुसार नामस्मरण करताना मनात कोणताही हेतू ठेवण्याची गरज नाही. फक्त प्रेमाने, निस्वार्थ भावनेने नाव घ्यावे. यामुळे हृदयात आनंद, शांतीचा झरा वाहू लागतो. संत तुकारामांच्या मते नामस्मरणाचा खरा अर्थ आहे स्वतःला परमात्म्याच्या हवाली करणे, जीवनाला एका आध्यात्मिक उत्सवात रूपांतरित करणे. हा मार्ग साधा असला तरी त्यात परमसत्यापर्यंत पोहोचण्याची शक्ती आहे.
अभंगाच्या शेवटी तुका म्हणे सखा माझा ऋषिकेशी असे म्हणून संत तुकाराम विठ्ठलाला ऋषिकेश म्हणतात, जो श्रीकृष्णाचा एक पर्यायी नाम आहे. ऋषिकेश म्हणजे इंद्रियांचा स्वामी. यातून ते सूचित करतात की विठ्ठल हा केवळ त्यांचा सखा नाही, तर त्यांच्या मन इंद्रियांवर नियंत्रण ठेवणारा मार्गदर्शक आहे. ही संकल्पना भक्ती आणि ज्ञानमार्गाचा संगम दर्शवते, जिथे ईश्वर भक्ताला बाह्य आणि अंतर्मनाच्या बंधनातून मुक्त करतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा सख्याचा संबंध भक्ताला ईश्वराच्या जवळ नेणारा ठरतो. संत तुकारामांना विठ्ठल हा त्यांचा सखा वाटतो, जो त्यांच्यासोबत खेळतो, बोलतो, त्यांच्या जीवनातील खरे सत्य समजावतो. ही भावना भक्तीला एक मानवी भावनिक आयाम देते. संत तुकारामांनी भक्ती आणि ईश्वराशी असलेल्या नात्याबद्दल अत्यंत गहन, अनोख्या पद्धतीने विचार मांडले आहेत. त्यांच्या मते भक्ती हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर तो एक आत्मिक प्रवास आहे, जो मनुष्याला त्याच्या अंतरंगात असलेल्या ईश्वराशी जोडतो. सख्याचा संबंध म्हणजेच मैत्रीचा भाव. हा भक्तीचा एक असा मार्ग आहे जो भक्ताला ईश्वराच्या सर्वात जवळ नेऊ शकतो, कारण यात प्रेम, विश्वास, समर्पण यांचा सुंदर संगम आहे. संत तुकारामांच्या मते सख्याचा संबंध असा आहे, बंध आहे, जिथे भक्त आणि ईश्वर यांच्यातील अंतर नाहीसे होते. सख्य भक्ती म्हणजे ईश्वराला गुरु किंवा पालक म्हणून न पाहता एका मित्राप्रमाणे स्वीकारणे. हा मैत्रीचा भाव भक्ताला स्वतःच्या अंतरात्म्यातील सत्य शोधण्यासाठी स्वातंत्र्य देतो. संत सांगतात की जेव्हा आपण ईश्वराला मित्र मानतो तेव्हा भक्तीचा प्रवाह सहज आणि नैसर्गिक होतो. यात कोणतेही बंधन किंवा नियमांचे पालन नाही, फक्त शुद्ध प्रेम, विश्वास आहे. हा भाव भक्ताला ईश्वराच्या जवळ नेणारा ठरतो, कारण यात अहंकाराचा लवलेश नसतो, फक्त आत्म्याचा आत्म्याशी संवाद असतो. सख्य भक्तीच्या संदर्भात संत भगवद्गीतेतील अर्जुन आणि श्रीकृष्ण यांचे उदाहरण देतात.
अर्जुन श्रीकृष्णांना गुरु मानतो, पण त्याचवेळी त्यांच्यात मैत्रीचा भाव आहे. हा मैत्रीचा संबंध अर्जुनाला त्याच्या आत्मिक शंकांचे निरसन करण्यासाठी, ईश्वराच्या जवळ जाण्यासाठी मदत करतो. संत सांगतात की सख्य भक्तीमध्ये भक्त आणि ईश्वर यांच्यातील संबंध इतका घनिष्ठ होतो की भक्त स्वतःला ईश्वरापासून वेगळा मानतच नाही. ही एकता, हा एकरूप होण्याचा अनुभव म्हणजेच खरी भक्ती. संत तुकारामांच्या मते सख्य भक्तीचा मार्ग हा प्रेम, स्वातंत्र्य यांचा मार्ग आहे. यात भक्ताला कोणत्याही औपचारिक पूजाविधींची गरजच नसते. तो फक्त आपल्या हृदयातून ईश्वराशी संवाद साधतो, जणू तो त्याचा सखा आहे. हा संवाद प्रामाणिक, निखळ असतो, ज्यामुळे भक्ताला आपल्या अंतर्मनातील शांती, आनंदाचा अनुभव घेता येतो. संत तुकाराम महाराज असेही म्हणतात की जेव्हा आपण ईश्वराला मित्र मानतो तेव्हा आपल्या मनातील भय, संकोच नाहीसे होते. यामुळे भक्ताला आपल्या खऱ्या स्वरूपाची ओळख होते आणि तो ईश्वराच्या जवळ पोहोचतो. सख्य भक्तीचा हा मार्ग संत तुकाराम एका उत्सवपूर्ण जीवनशैलीशी जोडतात. ते म्हणतात की जीवन हा एक उत्सव आहे आणि ईश्वराशी असलेला संबंध हा आनंदाचा स्रोत आहे. सख्य भक्तीमुळे भक्ताला जीवनातील प्रत्येक क्षण ईश्वराच्या सहवासात जगता येतो. यातूनच भक्ताला आत्मिक शांती, ईश्वराच्या जवळ जाण्याचा अनुभव प्राप्त होतो. संत तुकारामांच्या शब्दात सख्य भक्ती म्हणजे ईश्वराशी प्रेमाचा संवाद, जिथे भक्त आणि ईश्वर एकमेकात विलीन होतात. पंढरीचा राणा माझा सांगाती हा संत तुकारामांचा अभंग आध्यात्मिक आणि साहित्यिक दृष्टिकोनातून एक अनमोल रत्न आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा अभंग विठ्ठलाशी आत्मीय नाते, नामस्मरणाचे सामर्थ्य, जीवनातील द्वंद्वाचा स्वीकार यांचे महत्त्व सांगतो. साहित्यिक दृष्टिकोनात त्याची साधी भाषा, प्रभावी रूपके, भावनिक तादात्म्य, संगीतमयता यामुळे तो मराठी साहित्यातील एक उत्कृष्ट काव्य ठरतो. नामस्मरण म्हणजे ईश्वराचे नाम जपणे हा भक्तिमार्गातील एक प्रभावी साधना आहे.
संत तुकाराम यांच्या मते नामस्मरण केवळ शब्दांचा जप नाही, तर ती एक आंतरिक जागृतीची प्रक्रिया आहे. त्यांनी सांगितले की नामस्मरणामुळे मन शांत होते, आत्म्याशी संन्यास साधला जातो. जेव्हा तुम्ही एखाद्या मंत्राचा किंवा नामाचा जप करता तेव्हा तुम्ही मनाच्या भूपृष्ठावरील गोंधळापासून खोलवरच्या शांततेकडे जाता. संत तुकाराम म्हणतात, नामस्मरण एक साधन आहे जे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या केंद्राशी जोडते. नामस्मरणाचे सामर्थ्य यात आहे की ते मनाला एकाग्र करते, अनावश्यक विचारांचा प्रवाह थांबवते. संत तुकाराम यांच्या दृष्टिकोनातून नामस्मरण एक ध्यानाची पद्धत आहे जी तुम्हाला बाह्य जगापासून आत्म्याच्या शांततेकडे घेऊन जाते. ते म्हणतात, जप करताना तुम्ही नावात हरवून जाता आणि त्या हरवण्यातच तुम्ही स्वतःला शोधता. ते नाव कोणतेही असू शकते, कृष्ण, राम, बुद्ध किंवा तुमच्या श्रद्धेचे प्रतीक. महत्त्वाचे आहे ते नावामागील भाव आणि श्रद्धा. तुकारामांनी सांगितले आहे की नामस्मरण नियमित केल्याने तुमच्या अंतर्मनात एक लय निर्माण होते जी तुम्हाला सतत ईश्वराशी जोडून ठेवते. यामुळे तणाव, चिंता, भय कमी होऊन जीवनात शांती, समाधान वाढते. नामस्मरणातून तुम्ही स्वतःच्या खऱ्या स्वरूपाशी जोडले जाता, जे संत तुकाराम यांच्या मते परमसत्य आहे. ते म्हणतात, नामस्मरण एक साधे पण गहन साधन आहे जे तुम्हाला तुमच्या मूळ स्वरूपाकडे घेऊन जाते. शेवटी संत तुकारामांचा संदेश आहे की नामस्मरण हे केवळ धार्मिक कृत्य नाही, तर आत्मशोधाचा मार्ग आहे, ज्यातून तुम्ही केवळ ईश्वराशीच नव्हे तर स्वतःशी एकरूप होता. हा जप तुम्हाला जीवनातील प्रत्येक क्षणात सजग, समृद्ध करतो. संत तुकारामांनी या अभंगाद्वारे ईश्वर आणि भक्त यांच्यातील अंतर मिटवले, सर्वसामान्य माणसाला आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग दाखवला. हा अभंग त्यांच्या भक्तीचा, काव्यकौशल्याचा परिपाक आहे, जो आजही मराठी मनावर अधिराज्य गाजवतो.
त्यामुळे या अभंगाचे आध्यात्मिक महत्त्व आणि साहित्यिक अर्थ हे मराठी संस्कृती आणि भक्ती परंपरेचा एक अविभाज्य भाग बनले आहे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद. निरूपण आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.